Happy Kids English Medium School Kavathe Mahankal येथे विज्ञान प्रदर्शन उत्साहात संपन्न. Happy Kids English Medium School Kavathe Mahankal येथे विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक कल्पकतेला वाव देणारे विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रदर्शनात शाळेतील इयत्ता निहाय विद्यार्थ्यांनी विज्ञान, पर्यावरण, आरोग्य, ऊर्जा बचत, आधुनिक तंत्रज्ञान यासारख्या विषयांवर आधारित विविध प्रकल्प सादर केले. प्रदर्शनाचे उद्घाटन सांगली जिल्हा विज्ञान परिषदेचे अध्यक्ष माननीय श्री सुधीर ओलेकर सर, कवठेमहांकाळ तालुका विज्ञान परिषदेचे अध्यक्ष श्री श्रीकांत जाधव सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रयोगशील विचारांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी आपल्या प्रकल्पांची माहिती आत्मविश्वासाने समजावून सांगत विज्ञानातील संकल्पन संकल्पना प्रत्यक्ष कृतीतून मांडल्या. या विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, निरीक्षण शक्ती व समस्या सोडवण्याची क्षमता विकसित होत असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. पालकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे प्रोत्साहन केले. या कार्यक्रमाच्या वेळी ज्ञानभारती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री दिनेश कोठावळे, उपाध्यक्ष श्री विजय स्वामी सर व चिटणीस राहुल कोठावळे, बॉईज हायस्कूल मुख्याध्यापक श्री विठ्ठल खोत सर, गर्ल्स हायस्कूल मुख्याध्यापिका सौ सुधा कोठावळे मॅडम तसेच इतर पाहुणे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ प्रीती पाटील मॅडम, विज्ञान विषयाचे शिक्षक, शिक्षक वृंद व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांना नव्या संकल्पनाची ओळख होऊन त्यांच्यात आत्मविश्वास वाढल्याचे दिसून आले.
हार्डवर्क कुणाला चुकलेलं नाही. सुखासाठी कधी कधी हसावं लागतं, सुखासाठी कधी कधी हसावं लागतं, सुखासाठी कधी कधी रडावं लागतं. उंच आणि मनमोहक धबधबा बनण्यासाठी पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. म्हणजेच काय आहे की कष्ट आयुष्यात कुणाला चुकले नाही. कष्टाशिवाय काही गोष्टी बनत नाही. त्यामुळे जर मी कष्टच करतोय आणि मलाच कसं काय आहे ह्या गोष्टी, तर ह्या गोष्टी तुम्हाला नाही, ह्या गोष्टी सर्वांना आहेत आणि ह्या कष्टातूनच आपण पुढे जाऊ शकतो. तर ही गोष्ट इथं महत्वाची आहे, हार्डवर्क, कष्ट महत्वाचे आहे. याच्या आधी मी जी गोष्ट सांगितली ती आहे कंटिन्युटी. आता पुढची गोष्ट आहे कॉन्फिडन्स. कॉन्फिडन्स ही अशी गोष्ट आहे की तुम्ही आज म्हणला की मला कॉन्फिडन्स हवाय आणि मला कॉन्फिडन्स वाटतंय, तर तुम्ही कॉन्फिडंट राहाल का? वाटेल का? काय वाटतंय तुम्हाला रे? काय वाटतं? बरोबर आहे. कॉन्फिडन्स ही अशी गोष्ट आहे की तुम्हाला त्याच्यावर रोज काम करत राहावं लागणार आहे. मी आता जी प्रोसेस सांगितली, एक सात आठ गोष्टी सांगितल्या, ती त्या कॉन्फिडन्सचा भाग, त्या प्रोसेसचा भाग आहे. या कॉन्फिडन्सवर तुम्हाला रोज काम करावं लागेल. तुम्ही कधी व्यायाम केला असाल, तुम्ही जिम केली असेल, तुम्ही खेळला असाल, तर तुम्हाला असं जाणवेल तुम्ही एका दिवसामध्ये त्याच्यामध्ये बेस्ट बनत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला रोज स्वतःचं बेस्ट त्याच्यामध्ये ओतायला लागतं, तर शेवटी जाऊन तुम्ही त्याच्यामध्ये काय होणार आहे, त्याचं बेस्ट बनणार आहे. तर कॉन्फिडन्स ही अशी गोष्ट आहे, रोज तुम्हाला त्याच्यावर काम करावं लागेल. मग हळूहळू हळू एक दिवस दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय त्याच्यामध्ये कॉन्फिडंट वाटायला चालू होईल, जे की तुमच्या सर्वांगीण विकासासाठी, तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी, तुम्ही यशस्वी होण्यासाठी, सक्सेसफुल होण्यासाठी सर्वात महत्वाची बाब आहे कॉन्फिडन्स. आता इतक्या सगळ्या गोष्टी केल्या, इतक्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर एक बाब आहे जी आपला कधीच पिछा सोडणार नाही किंवा ते अल्टिमेटली शेवटपर्यंत आपल्या सावलीसारखं मागं असणार आहे, तर ते म्हणजे आहे फेल्युअर. ते म्हणजे आहे की अपयश. आता अपयश, जसं मी सांगितलं कष्टाशिवाय पर्याय नाही, तसं आयुष्यामध्ये प्रत्येकाला अपयश येणारच आहे. मग कोण फेल होईल, कुणाला लागेल, पडेल, कुणाचा नंबर येणार नाही. आज आपलं प्राईज डिस्ट्रीब्युशन सेरेमनी पण आहे. आता कुणाला याच्यामध्ये बक्षीस मिळाले असतील, कुणाला नसतील मिळाले, ज्याचे ज्यांना मिळाले त्यांचं आभार, अभिनंदन, व्हेरी गुड. पण ज्यांना नाही मिळाले तर त्यांनी खचून जाऊ नका. लक्षात ठेवा, यशानं कधी हुरळून जायचं नाही आणि अपयशाने कधी खचून जायचं नाही. या गोष्टी कंटिन्यू आहे. Nothing is permanent in this world. Change is unchangeable rule of nature. गोष्टी कायम बदलत राहणार आहेत. त्या बदलाला आपण अनुसरून का त्याच्या मागं का आलं, एखादं अपयश आलंय तर का आलं, आज माझा नंबर नाही आला, आज मला बक्षीस नाही भेटलं, आज माझा शेवटचा नंबर आला, तर का आलं, कारण तुझी प्रोसेस चुकलेली आहे. त्या गोष्टींवर कार्य करा. आपलं काय होतंय जनरली, लक्षात घ्या, यश हे सर्वांचं असतं. ज्यावेळी आपल्याला किंवा एखाद्याला यश येतं तर त्याच्यामध्ये सर्वांचा रोल त्याच्यामध्ये महत्वाचा असतो. सर्वांचा रोल त्याच्यामध्ये महत्वाचा असतो. यश, मी पुन्हा एकदा बोलतोय, जेव्हा कुणाला यश येतं तर